ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना यांच्या संयुक्त विद्यमाने प्रभाग क्रमांक एक मधील मनसेच्या इच्छुक उमेदवार प्रिया मयूर पाटील गांगुर्डे यांच्या दिनदर्शिकेचे भव्य अनावरण मनसेच्या मध्यवर्ती कार्यालयात उत्साहात पार पडले. अनावरण सोहळ्याचे उद्घाटन दिनकर अण्णा पाटील, मनोज घोडके, सत्यम खंडाळे, भाऊसाहेब निमसे तसेच मनविसेचे शहराध्यक्ष
ललित नाना वाघ.
यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. प्रिया मयूर पाटील या प्रभाग क्रमांक एक मधून आगामी निवडणुकीसाठी मनसेच्या इच्छुक उमेदवार असून गेल्या अनेक वर्षापासून त्या विविध सामाजिक उपक्रमांमध्ये सक्रिय आहेत. प्रभागातील नागरिकांच्या समस्या, महिलांच्या अडचणी, पाणी पुरवठा, स्वच्छता आणि सार्वजनिक सोयी सुविधा यांसारख्या प्रश्नांवर त्या सातत्याने लक्ष देत आल्या आहेत. प्रभागातील नागरिकांना उपयुक्त ठरेल अशा पद्धतीने तयार केलेल्या या दिनदर्शिकेचे नियोजन विशेष पद्धतीने करण्यात आले आहे. दिनदर्शिका तयार करण्यात मयूर दिलीप पाटील यांनी सहकार्य केले असून या विशेष दिनदर्शिकेचेही अनावरण सोहळ्यात करण्यात आले. या कार्यक्रमाला देवीदास गुप्ता, यश पाटील, सलमान शेख, वैभव अहिरे यांसह इतर मान्यवर उपस्थित होते. मनविसेच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाला उत्साहपूर्ण वातावरण लाभले. दिनदर्शिकेच्या माध्यमातून प्रभागातील नागरिकांपर्यंत नववर्षाच्या शुभेच्छांसह प्रभाग विकास आणि आगामी उपक्रमांचा संदेश पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात आला. ब्युरो रिपोर्ट रणजित झापलटेसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.
ते मयूर दिलीप पाटील, शहर सचिव, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि माझी दिदी प्रिया गांगुर्डे मयूर पाटील, अनुसूचित जाती महिला राखीव प्रभाग प्रभाग क्रमांक एक मध्ये त्या इच्छुक आहेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतून. आणि आज दहा हजार कॅलेंडर त्यांनी प्रभागासाठी छापले, त्याचं आज आम्ही या ठिकाणी उद्घाटन करून उद्यापासून ते प्रभागामध्ये घरोघर जाऊन प्रत्येक माता भगिनींना एक कॅलेंडर देणार आहे. त्यांना आमच्याकडून मनोज घोडके, आमच्या सत्यम, ललित, संदेश, बेरू, पिंटू आणि समन्वयक शहर भाऊसाहेब निमसे, अमित गांगुर्डे, जावेद, गणेश गणेश चोंबन हे सर्वांच्या उपस्थितीत आणि आमचा बबलू ठाकूर सचिव कार्यालयाच्या रावड्या हे सगळे उपस्थित आहे. माझ्याकडून दिदीला माझ्याकडून शुभेच्छा. त्यांचं पती पत्नीचं खूप चांगलं काम आहे. तर उद्यापासून ते प्रभागवाईज घराघरामध्ये जाऊन फिरणार आहे. त्यांना सर्व महाराष्ट्र निर्माण सेनेकडून, पदाधिकाऱ्यांकडून खूप शुभेच्छा. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.